कर्जत शहराच्या अगदी जवळचे तसंच माथेरान डोंगर रांगेत येणारे किरवली ठाकूरवाडी हे आदिवासी गाव. या गावामध्ये एकूण 30 घरांची वस्ती. या आदिवासी वाडीमध्ये राहणारा नरेश लक्ष्मण सामरी हा मुलगा गेल्या 24 तास पूर्ण झाले असून हा मुलगा बेपत्ता झालेला आहे. मात्र या मुलाचा शोध कार्य कर्जत खालापूर तालुक्यामध्ये शोध कार्य सुरू आहे. त्याने नाही गाडी नेली ना कोणता मोबाईल घेऊन गेलाय. पैसे मात्र मुलगा हा दिनांक 17/11/2025 रोजी घरातून पहाटे 5 वाजल्याच्या सुमारास घरातून रागाने घराबाहेर पडला आणि हा पुन्हा घरी आला नाही. मात्र ज्यावेळी तो बाहेर पडला त्यावेळी सफेद रंगाचा टी शर्ट आणि काळ्या रंगाची ट्रॅक पॅन्ट याच्या अंगामध्ये आहे. मात्र या मुलाचा गेल्या 2 दिवसापासून शोधकार्य सुरू आहे, परंतु कुठेही सापडत नसल्यानं त्यांच्या कुटुंबानं पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत आपला मुलगा मिसिंग असल्याची कंप्लेंट नोंदवली आहे. याची दखल घेत कर्जत पोलीस स्टेशनचे अधिकारी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ASI Rokade हे पुढील तपास करतायत. जर हा मुलगा कुठे सापडला तर घरच्यांशी संपर्क करावा किंवा कर्जत पोलीस स्टेशन संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. Karjat Live साठी नितीन पारदी, नेरळ, माथेरान.